खेळतो याचा व्हिडिओ. ती आणि म्हणतील व्हिडिओ व्हिडिओ कसलं घ्यायला लागले, तर अवघड व्हायचे.
अरे काय नाही, तुला सांगतो मी.
हे पॉलिटेक्निकचं कॉलेज आहे वाटतं,
आर्किटेक्चर.
आर्किटेक्चर. सगळे हिरवगार, बघेल तिकडे हिरवगार.
लायब्ररी दाखव केवढी मोठी
लायब्ररी दाखवली, सात फ्लोअर. फ्लोअर दिसत नाही सोड.
दिसतंय की वर दाखव की बघ.
हां,
दाखव, seven floor library with world class facility.
बसलं. एक अर्धा मिनिटाचा लॉग होते, अर्धा मिनिटाचा.
किती? आठ दहा मिनटं कर की.
तसा केला तर एक तासाचा होईल सगळं दाखवलं तर, डिपार्टमेंट दाखवायला गेले तर.
हो, प्रत्येक डिपार्टमेंट. मूर्ती सराचा video करणार.
हे architecture, sports complex buildings and हा समोर पण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार होते. बिल्डिंग आहेत मोठ्या मोठ्या, सगळं कॉलेज आहे.
माझ्या कोकिळा म्हणा आईला ब्लॉग
हे नाही
घेतं की बाबा सबमिट करून ते तेवढं ओटू झालं की.
सगळं वर्कशॉप आहे बघ, एवढं मोठं आहे, एवढं मोठं वर्कशॉप आहे. हायड्रोलिक प्लेस, मेन कॅन्टीन, ते पण मोठं मैदान आहे समोर. हे सब स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे. स्पोर्ट्स मैदान कसं आहे? युनिव्हर्सिटी स्पोर्ट्स मैदान, युनिव्हर्सिटी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. ते ह्याचं गाईड बनवते व्हॉइस सगळं एडिट करायला पाहिजे मला.
कुठलं बघ.
ओरिजिनल व्हॉइस टाकून चालणार <laughs> लास्ट.
This the last day finally बाबा, नाहीतर बघ मूर्ती गेला असला म्हणजे उद्या बघ. तर ते एक नव्हतं आरपॅटवाले सर, ते मुरली हसत हसत म्हणालं, "You need to come tomorrow."
मग
म्हटलं सर असं, "Okay, go and take for signature."
लई वेळ आहे, अर्धा पाऊण तास
बाकी काय नको. I want to take a new admission. तुम्ही मला घेऊ देणार आहे का हे सांग बरं.
म्हणून काय बोलायला नाही.
इथ इथलं कल्चर सांग लोकांना काय आहे.
हे कसली ही बिल्डिंग काल घेतली वाटतं मी. बिल्डिंग हां घेतली.
घेतलं सकाळी घेतले आपण.
R and I people they send the mail
हां,
from the proceeding copy. The C C my guide.
This is C Sukhdeep ना के के I search by.
Atomic Research.
जुनी इमारत आहे कसली.
महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा फुले दिसतात आपल्या इथे. शिक्षण तज्ज्ञ, शिक्षण चळवळीतले एक माणूस, माणूस नाही रे.